कर्ज खूप झालं आहे तर काय करू, पैसा येतोय आणि जातोय, पैसा टिकत नाही आहे, तर अशा वेळी काय करायचं? तर मी spiritual niki तुमच्यासाठी काही उपाय घेऊन आले आहे, तर ते तुम्ही नक्की करा आणि अप्लाय करा. डेफिनेटली मी हे उपाय स्वतःवर वापरले आहेत आणि मला त्याचे रिझल्ट पण मिळाले आहेत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, तुमच्या फायद्याची गोष्ट मी सांगत आहे. तर फर्स्ट, पैसा म्हणजे काय? लक्ष्मी देवी. तर लक्ष्मी देवीला अट्रॅक्ट करण्यासाठी आपल्याला लक्ष्मीचे काही उपाय करायचे आहेत, कुबेराचे काही उपाय करायचे आहेत. तर फर्स्ट काय करायचे तुम्हाला, मी जेवढे सांगेल उपाय त्यातले नक्की 5-6 तरी नक्कीच करा आणि ऑल ओव्हर केले तर वेल अँड गुड, तुमची बल्ले बल्ले होईल. ओके, तर फर्स्ट आहे की श्रीसूक्त वाचायचे तुम्हाला. श्रीसूक्त मराठी वाचा किंवा संस्कृत वाचा. तुम्हाला ते श्रीसूक्त मिळेल कुठे, तर यूट्यूबला सर्च करा, तिथे खूप व्हिडिओज बनवलेले आहेत. आणि जर तुम्हाला त्याची प्रिंटआउट पाहिजे असेल तर गुगल करा. गुगलवर तुम्ही श्रीसूक्त पाठ असं जरी टाकलं तर त्याला तुमच्या संस्कृत आणि मराठी दोन्ही प्रकारचे मिळून जाते. त्याची प्रिंटआउट काढून तुम्ही डेली संध्याकाळी वाचू शकता किंवा बुक्स पण मिळतील ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट वगैरे ऑनलाईन. तर फर्स्ट श्रीसूक्त वाचायचे तुम्हाला. संस्कृत वाचा, मराठीत वाचा चालेल, पण डेली वाचा. संध्याकाळच्या टायमाला दिवा लावा. जर तुमच्या घरात लक्ष्मीचा फोटो असेल तर तिच्यासमोर बसून, आणि शक्यतो शुक्रवारी नक्कीच वाचा. तर हे झालं फर्स्ट उपाय. दुसरं, तुम्हाला फार चणचण आहे की पैसा येत नाही आहे, हा दुसरा जो सेकंड उपाय आहे तो मी स्वतःवर अप्लाय केलेला आहे आणि मला त्याचे रिझल्ट 8 दिवसाच्या आत मिळाले आहेत. तर ते आहे कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र. तुम्हाला गुगलवर आणि यूट्यूबवर दोन्हीवर मिळून जाईल. लिहून घ्या एका ठिकाणी कुबेर अष्टलक्ष्मी मंत्र. ओम ह्रीम श्रीम क्रीम श्रीम कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम पुरय पुरय नमः. हा जो मंत्र आहे तुम्ही डेली 108 वेळा वाचा, म्हणजे माळजाप करा तुम्ही, डेली करा 108 वेळा. जमलं तर सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम करा. वेळ नसेल तर ॲटलिस्ट दिवसातून एकदा 108 वेळा नक्की करा. आणि याने काय होईल, बरकत होईल, पैसा येईल, बिझनेस पण चालेल चांगला आणि पैसे येण्यासाठी वेगवेगळे रस्ते दरवाजे उघडतील. हा दुसरा उपाय ट्रायड अँड टेस्टेड आहे, मी स्वतः वापरलेला आहे. तिसरं, जेव्हा जेव्हा पौर्णिमा येईल तेव्हा काय करायचं, सिनेमन पावडर, दालचिनीची पावडर. आपल्या घरात दालचिनी असते, आपण भात करताना मसाला म्हणून टाकतो, जे लाकूड असतं बघा ते तिखट गोड लागतं आपल्याला, तर त्याला सिनेमन पावडर म्हणतात, दालचिनी पावडर म्हणतात. त्याची काय करायची, मिक्सरमधून पेस्ट करून घ्या तुम्ही.
आणि दर पौर्णिमेला काय करायचं तुम्हाला, घरात सगळीकडे फुका ती माझ्याकडे लक्ष्मी माता येते, ओम लक्ष्मी नमा, ओम लक्ष्मी नमा असं म्हणून सुद्धा फेकू शकता. आणि दरवाजात उभं राहायचं. दरवाजा असा दरवाजा आहे तर दरवाजाच्या या साईडला बाहेर आणि ह्या साईडला बाहेर फुंकायची ओम लक्ष्मी नमा, आणि बाहेर जाऊन उभं राहायचं आणि दरवाजाच्या आत, आता हा दरवाजा आहे तर दरवाजाच्या इकडं आणि दरवाजाच्या इकडं ओम लक्ष्मी नमा, लक्ष्मी माता माझ्या घरात आली आहे असं म्हणा. तर हा तिसरा उपाय पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जमलं तर दर पौर्णिमेला छोटीशी हे घाला, सत्यनारायणाची पूजा. सत्यनारायणाची पूजा फार फलदायी असते फायनान्स येण्यासाठी घरात. आणि स्पेशली जर तुम्ही विष्णुदेवाची पूजा केली म्हणजे भगवान नारायण, तर जिथे विष्णूची पूजा केली जाते तिथे लक्ष्मी माता येते. कारण तुम्हाला माहिती आहे विष्णू आणि नारायण, लक्ष्मी नारायण हे हजबंड वाईफ आहे. जिथं नवरा असतो तिथं वाईफ असतेच. त्याच्यामुळे विष्णू भगवानाची पूजा करा तुम्ही आणि विष्णू मंत्र म्हणा किंवा विष्णू सहस्रनाम, सगळ्यात बेस्ट उपाय विष्णू सहस्रनाम डेली वाचलं तर फार चांगले रिझल्ट मिळतात. साडेसातीत त्रास होत नाही किंवा अडलेली कामं पूर्ण होतात, पैसा येतो. डेफिनेटली हा उपाय मी केलेला आहे. विष्णू सहस्रनाम फार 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 पॉझिटिव्ह रिझल्ट देतं. मिनिमम कोणतीही रेमेडी 21 डेज करा. तर हे झालं तिसरा चौथा उपाय. एक पौर्णिमेचा सिनेमन पावडरचा सांगितलं, विष्णू सहस्रनाम वाचा, हे एक पुढचा उपाय. त्याच्यानंतर यूट्यूबला आता टेक्नॉलॉजी खूप वाढलेली आहे, खूप सारे टेक्निक्स यूज केले जातात. तर त्याच्यातलं असं आहे की वेल्थ गेन सबलिमिनल्स असतात. वेल्थ म्हणजे पैसा, प्रॉपर्टी, त्याचा संपत्ती, ओके. तर वेल्थ गेन म्हणजे वाढवण्यासाठी किंवा मनी सबलिमिनल एवढं जरी टाकलं, सर्च करा तुम्ही वेल्थ सबलिमिनल किंवा मनी सबलिमिनल्स यूट्यूबला, तर तिथं एक तुम्हाला व्हिडिओज मिळतील. तर त्या व्हिडिओज मागे काय असतं, फक्त म्युझिक असतं आणि त्याच्या मागे अफर्मेशन्स बोलले जातात. तर मॅजिकल अफर्मेशन्स असतात, आपल्याला म्युझिक ऐकायला येतं, अफर्मेशन्स इतके ऐकायला येत नाही. तर डेली झोपण्याच्या आधी ती व्हिडिओ ऐकायची. काही लोकं म्हणतील काय गुणगुण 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 लावलं हे कानात, व्हिडिओ ऐकायला तर काही येत नाही, पण फार मॅजिकल असते, ट्रस्ट ठेवा, मी स्वतः ऐकलेली आहे म्हणून हा उपाय शोधून काढला आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीचं एक मंत्र आहे, श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी. हा जो मंत्र आहे कुठेही बसता, दिवसभरात कुठेही बसा, 5 ते 10 मिनटं चॅन्ट करा, म्हणजे जाप करा. श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी 21 डेज मिनिमम, आणि रिझल्ट बघा, तुम्हाला नक्की पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतील. श्रीम ब्रिजी याच्यात खूप ताकद आहे मंत्रात, श्रीम ब्रिजी. त्याच्यानंतर गुरुचरित्राचा जे दत्त महाराजांचे भक्त असतील त्यांना माहिती आहे, गुरुचरित्र एक ग्रंथ असतो आणि त्यात 18वा अध्याय आहे, तो कर्जमुक्तीसाठी आहे. तुम्हाला फायनान्शियल गेन होईल त्याने, तर तो तुम्ही वाचला तर चांगलं राहील. पण फक्त एवढं कंडिशन आहे की ग्रंथ वाचताना आंघोळ करून व्यवस्थित घरात म्हणजे स्त्रियांना अडचण असते त्या पिरियडमध्ये वाचू नका, किंवा स्वच्छ हाताने आंघोळ करून देवपूजा करताना व्यवस्थित त्याचा टापटीपणा ठेवा, दिवा लावा वगैरे. तो 18वा अध्याय वाचा, त्यांनी पण कर्जमुक्ती होते. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी बेलीफ असतं, तेजपत्ता म्हणतो आपण, मसाला म्हणून तेजपत्ता असतो बेलीफ, त्याच्यावर दर गुरुवारी किंवा एखाद्या गुरुवारी मी जो अंक सांगेल तो लिहायचा ब्लू पेनने आणि पर्समध्ये ठेवायचा. तर तो अंक नीट ऐका, 137868564 हा जो नंबर आहे तो लिहायचा ब्लू पेनने. परत सांगते मी, 137868564 हा ब्लू पेनने नंबर लिहायचा आहे एका बेलीफवर, म्हणजेच तेजपत्त्यावर गुरुवारच्या दिवशी, आणि तो पर्समध्ये ठेवायचा आहे तुमच्या, गुरुवारच्याच दिवशीच ठेवा. तर त्याने काय होईल, बरकत होईल, पाकिटात ॲटलिस्ट पैसे तरी राहतील, सगळेच संपणार नाही किंवा संपायच्या आतच दुसरीकडून येतील, तर असंही करा. सध्या तरी एवढे मी तुम्हाला इम्पॉर्टंट जे माझ्याकडं आहे उपाय मनी गेनसाठी, पैसा वाढवण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, तर ते तुम्ही नक्की अप्लाय करा स्वतःच्या लाईफवर. आणि कोणतीही रेमेडी मिनिमम 21 डेज करायचीच असते रिझल्ट मिळण्यासाठी. हा युनिव्हर्सल रूल आहे, 21 डेज करा आणि रिझल्ट बघा. आणि कोणताही रेमेडी करताना विश्वास ठेवायचा, असं नाही की करतोय होईल की नाही, होईल की नाही, आजच होईल का, उद्याच होईल का, आणि नाही झालं तर, असे निगेटिव्ह वाईब्स क्रिएट करू नका, नाहीतर त्या गोष्टी डिले होतात किंवा होतच नाही. म्हणजे trust is important, faith is important. Okay, तर ह्या डेफिनेटली खूप मॅजिकल आणि ट्रस्टवर्दी रेमेडीज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. यूज करा आणि 21 दिवसानंतर, मिनिमम 21 दिवसानंतर कमेंट करायला नक्की या की मॅम मला याचा रिझल्ट असा असा मिळाला की आलाच नाही, हेही सांगा, म्हणजे मलाही कळेल. पण नक्की यूज करा, मी स्वतः ट्राय केलेले आहेत आणि विश्वास ठेवा. जर तुम्हाला ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आजच्या दिवसासाठी इतकंच. नवीन व्हिडिओ नक्कीच मी घेऊन येईल तुमच्या फायद्यासाठी. Okay, thank you for watching me. Bye, have a nice day. Hello, hi, नमस्कार, welcome to my YouTube channel spiritual Niki is here. Guys, मी आज तुमच्यासाठी मनी आणि फायनान्स रिलेटेड व्हिडिओ घेऊन आले आहे. स्पेशली असे लोक भरपूर आहेत की जे म्हणतात की माझ्याकडे पैसा येतो आहे पण टिकत नाही.